काकासाहेब बर्वे स्मृती फाउंडेशनच्या वतीने धुळ्यातल्या दिव्यांग बंधू आणि भगिनींकरिता रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्यात महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील 25 कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी बऱ्याच दिव्यांग बांधवांच्या मुलाखती होऊन नियुक्त्या देखील झाल्या आहे. यावेळी आमदारांनी या कार्यक्रमावेळी कौशल्य विकास रोजगाराच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना आहे तिथे ट्रेनिंग सेंटर सुरू करून या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून अपंग दिव्यांग बांधवांना प्रशिक्षण देण्याचे काम करणार असल्याचा शब्द आमदारांनी यावेळी दिला आहे.
तिच्या या प्रांगणात या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिव्यांग रोजगार मेळावा, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे आणि समोर बसलेले माझे सर्व बहिणींनो आणि भावांनो, आज जेव्हा मी यांच्यासोबत बसलेलो होतो तेव्हा सांगण्यात आलं का या ठिकाणी 20 कंपन्या रोजगार देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. तर सर्वात प्रथम मी त्या कंपनीच्या संचालकांचा, मालकांचा मनापासून अभिनंदन करतो का ते माझ्या या सर्व बंधूंसाठी, बहिणींसाठी या ठिकाणी जॉब देण्यासाठी आले, म्हणून खरोखर ते अभिनंदनाचे सर्वात मोठे या ठिकाणी कोणी असतील तर आज ते लोक आहेत. याच्यात धुळे जिल्ह्याच्याच 13 कंपन्या आलेल्या आहेत. त्याच्यातली एक शिरपूरची आणि 12 कंपन्या धुळ्याच्या. खरंच या सर्वांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कोणीही जॉब देण्यासाठी असं पुढाकार घेत नाही, परंतु यांनी सर्वांनी समाजाची बांधिलकी म्हणून आज या ठिकाणी आपल्या सर्वांचा विचार करून उपस्थित राहिले, म्हणून जोरदार एकदा यांचा टाळ्याने सर्वांनी आपण सत्कार करायचा आहे.
ॲमेझॉन सारखी कंपनी ज्यांचं पडग्यात मोठं गोडाऊन आहे ते सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला काम देण्यासाठी, नोकरी देण्यासाठी उपस्थित झाले, त्यांचंही अभिनंदन. चाळीसगावची कंपनी असेल, नाशिकची कंपनी आहे, तर असं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांचा जो 5% शेष अनुदान आहे तुमच्यासाठी, त्या माध्यमातून हा मेळावा त्यांनी आयोजित केला. खरंच एक चांगला उपक्रम सीओ साहेबांच्या माध्यमातून, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आला. साहेब यांना 150 लोकांपैकी 50 लोकांना जरी नोकरी मिळाली तरी आपलं घेतलेलं कार्यक्रम आज सक्सेस झाला असं आपण या ठिकाणी समजूया. आणि यांना सर्वांना जे वयात बसतात अशा सर्वांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. कौशल्य विकासच्या अंतर्गत आताच साहेबांची चर्चा चालू होती, तर काकासाहेब स्मृती बर्वेच्या या प्रांगणात तुमच्यासाठी कौशल्याचं एक वर्ग शिक्षणाचं कौशल्य विकासच्या माध्यमातून आपल्यासाठी याच ठिकाणी साहेब लवकरच एक वर्ग चालू करणार आहेत. त्याच्यात तुम्हाला शिक्षण दिलं जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला ताबडतोब जॉब सुद्धा मिळणार आहे.
या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.